पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख नाथ महाराजांच्या या ग्रंथात आत्तापर्यंत आपण पहिल्या चोवीस ओव्या पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये परमात्मा स्वरूप, सद्रूप, चिद्रूप आणि आनंदरूप यातलं सद्रूपत्व सांगितलं. चिद्रूप स सांगत असताना समजून यावं अशा प्रकारचे दृष्टांत दिले. अजून चालू विषय चिद्रूप सांगण्याचाच आहे. अक्षर घालूनी माघारी, शब्द न निघता बाहेरी, माझी अर्थू असे जयापरी, तैसी ते वस्तू. आता जसं बोलणारा बोलत असतो, बोलत असताना जे जे त्याचे काय आहेत शब्द आहेत, त्या शब्दामध्ये मग दोन अक्षरे असल, तीन अक्षरे असल, चार पाच, काय त्याला बोलायचे त्याप्रमाणे अक्षरं असतील. पण हे अक्षर, हे बोलणं शब्दरूपानं बाहेर पडण्याच्या अगोदर काय बोलायचं आहे त्याचा अर्थ तयार झालेला असतो आणि त्याला आता काय करायचं आहे त्या अर्थालाच शब्दाच्या रूपामध्ये स्पष्टीकरणामध्ये बोलायचे. अर्थ थोडाच असतो, पण शब्द मात्र त्याच्यासाठी जे जे काही आहेत, जसं आता आपण चिद्रूपत्व ऐकतोय ते <clears throat> अभ्यासतोय, पण किती उदाहरणं दिलीत आत्तापर्यंत आपण काल पाहिली, आजही पाहत आहोत. म्हणजे एक स्वरूप समजून द्यायला त्यांना कितीतरी दृष्टांत द्यावे लागतात, कारण समोर ते समजलं पाहिजे. <clears throat> संताचं अंतःकरणच असं कृपाळू असतं. त्या कृपाळूपणामध्ये कशा तऱ्हेनं कृपा करावी की जेणेकरून संपूर्ण हे सगळं जो विषय आपल्याला सांगायचा आहे तो कळेल. त्याच्यासाठी जे काही आता शब्द आहेत त्याच्या त्याच्यासाठी त्यात असलेली अक्षरं आहेत, पण अर्थ अगोदर तयार झाला आहे आणि तो अर्थ जसा शब्द किंवा अक्षर बाहेर पडायच्या अगोदर आहे, तो अमूर्त रूपात आहे. शब्दाला आला म्हणजे त्याला मूर्तत्व आलं आणि बोलणाराने बोलून ऐकणाराच्या कानामधून आत शिरलं की पुन्हा अमूर्त झालं. अमूर्तातनं यावं, मूर्त व्हावं आणि अमूर्त व्हावं. ही काय आहे, वक्ता आणि श्रोता या दोघांमधला संवाद अशाच तऱ्हेचा असतो. पण समजून काय द्यायचं होतं की अर्थ कसा आहे, अजून उकलला बाहेर, उकलून बाहेर आलेला नाही, तसं परमात्मा स्वरूप आहे. त्याच्या ठिकाणची चिद्रूपता तशी आहे. आढळ सांडोनी आरसा, सन्मुख गगना एवढा जैसा, तो असतची नाही होय जैसा, आत्मा तैसा पै असे. आता जेव्हा आरशाचं जे काही आहे स्वरूप, ते आरसा कसा आहे की आपल्यासमोर धरला म्हणजे मग आपलं काय असेल ते प्रतिबिंब त्यात दिसतं. पण त्याच्यामध्ये जर आकाशच दिसत असलं तर सन्मुख गगना एवढा, तर गगन केवढं आहे म्हणजे प्र बिंब बरहुकूम प्रतिबिंब होतं. वास्तविक आरसा काय आकाशा एवढा आहे का मोठा, पण त्याच्यात दिसत असलेल्या प्रतिबिंबाला त्या गगनाचं किती गांभीर्य आहे, किती खोली, हे जसं स्पष्ट दिसतं, तो असतची नाही होय जैसा. आता ते सगळं पाहत असताना जसं मनुष्य पाहायला लागला की त्याला डोळे दिसायला लागले, नाक दिसायला लागलं, ओठ दिसायला लागले, तसं इथं कुठला अवयव नाही. आकाश पाहत असताना कशाचा अवयव आहे? ते असं काय आहे की मग त्यांनी सांगितलं की आहे की नाही असं तची, म्हणजे ते आहे की नाही याला प्रतिबिंब म्हणावं का नाही. मग कसं आहे, आता समजा अशी शंका आलीच आपल्याला की आरसा आहे आणि प्रतिबिंब दिसतं की नाही, असं जर शंका येत असेल तर मध्ये बोट आणि हवं आपलं बोट जर दिसत असेल तर प्रतिबिंब दाखवतोच आहे, पण ते जसं आकाश आहे त्याप्रमाणे त्याचं प्रतिबिंब आहे. आत्मा तैसा पै असे, तर त्या आकाशाला जसा आकार नाही तशाच अवयव नाही, तशाच पद्धतीनं प्रतिबिंब दिसलं, तसा आत्मा निरवयवी निराकारी असा आहे. चिद्रू सद्रूप चिद्रूप दोन्ही निरोपिली उपलवनी, आता स्वानंद सांगेन चिन्नी, जे ऐकता मन निवे. हे काय आहे की आत्मसुख समजून द्यायचं आहे. मग आत्मसुख समजून देण्याकरता आत्मा समजून द्यायला सुरुवात झाली. आणि आत्मा समजत असताना आत्मा तर कोणत्याही शब्दानं बोलता येत नाही, मग त्याचे जे काही लक्षणं आपल्याला आहेत ते कोणते आहेत, तर आपल्याला कधी सतपणा नाही, असतपणाला सत म्हणत बसलोय आपण.
आता हे असताचे व्यावृत्ती सत म्हणू आले श्रुती. सत हा काय केला, असतासाठी आलं. तशी ही तिन्ही पद आहेत, सत काय, चित काय, आनंद काय. मग या पदाला समजून घेतलं म्हणजे आत्मा समजला जाईल, म्हणून सत्पद समजून दिलं, चितपद समजून दिलं आणि आता स्वानंदपद हे समजून देत आहेत. साखर करुनी वेगळी, गोडीची की जे निराळी, माझी स्वादू सर्वांगी सकळी, तैसा स्वानंदू जाणा. आता जसं साखर आणि त्याची गोडी एकच असते, साखरेतली गोडी बाजूला काढल्यावर तिला साखरेचा आकार असला म्हणून काय झालं, तशा प्रकारचं एक जमिनीत टाकणारं खतसुद्धा आहे. दिसाय दिसताना ते त्याच्यासारखं वाटतं, पण त्याला कोणी साखर म्हणेल का? कारण ते काय साखरेसारखं गोड नसतं. एखाद्या वेळेस साखर समजून जर चिमूटभर कोणी टाकलं तर जिभेला तिखट खाल्ल्यासारखं चुनचुन होऊन जाईल. म्हणजेच साखर आणि गोडी जशी एकच आहे, गोडीचं की जे निराळी, पण जेव्हा साखर संपून गेली आणि तोंडात गोडी जशी राहिलीच, काही लगेच साखर आपण चावून चावून गेली की संपली, पण गोडी काय लगे लगे संपली नाही, ती जिभेवर तशीच रेंगाळत राहिली. माझी स्वादू सर्वांगी सकळी, तसा हा स्वाद आहे. कशाचा? आत्मस्वानंदाचा. पण तो सर्वांगभर आहे. हे गोडी कुठं फक्त कुणी दाखवली, जिभेनं दाखवली, पण बाकीचं कुठे आहे तर सर्वांगभर आहे. ना तरी रतीच्या अंती जे होय सुखप्राप्ती, जे सर्वदा सर्वांगे भोगिती, सांडोनी रती संबंधू. आता काय आहे की स्त्री आणि म्हणजे पती पत्नी या दोघांसंबंधीचं इथं वर्णन आलं. अशा तऱ्हेचे ज्या ओव्या असतात हे फक्त संत महात्म्यानंच बोलू जाणं, आपल्यासारख्याला ह्याचं इतकं स्पष्टीकरण देणं कठीण आहे. हे कोणाला माहीत नाही असं नाही, सगळेच याच पठडीतले, सगळ्यांना काय आहे की पती पत्नी आहेत, यामध्ये त्याच्या ठिकाणी जे सुख प्राप्त होतं हे तसं त्याला त्यानंतर तो त्यातनं आनंदी होतो, सुखी होतो. काय दाखवायचं, विषयाचं सुख माहिती का नाही असं म्हणायचं आहे त्यांना. मग विषयाच्या सुखामध्ये जसं आपण सुख आहे असं समजतो, पण तसं नसताना सुद्धा नायक जदा नादू माऊलीने सुद्धा दिले, असा जसा सुरतेवीन संबंध त्याच्यामध्ये वर्णन दिलं, तर एकंदरीत याशिवाय जसं सुख तुम्हाला वाटत असेल तसं आत्मसुख आहे. का रसनेवीन फुडी ते सदा सर्वांगे गोडी, भोगी जेवी आवडी तेवी स्वानंद सुख. आता काय आहे, किती समजून द्यायचं, पण एक आपण कल्पना करायला काय हरकत आहे की जे एखादी गोड पदार्थ आहेत, कुठला तर असू द्या, आपल्याला पक्वान्नातलं लाडू असतील, जिलेबी असेल, पेढा असेल, आता ह्याला किती गोड आहे हे बघायला जिभेवर ठेवलं पाहिजे का नाही. पेढा घेतला, दुसऱ्याला सांगितलं आता हे किती गोड आहे, पण तुझ्या तळ हातावर धर, आणि मग आता किती गोड आहे सांग. हे आणि ते दोन्ही त्वचाच आहे, तळहातसुद्धा त्वचा आहे, जीभही त्वचा आहे, पण जिभेमध्ये ह्या सगळ्या चवीचं काय आहे, गोडी का तिखट का आंबट, हे षडरस सांगण्याची क्षमता आहे. तळहातात तीच त्वचा असून तिथं सांगता येत नाही. त्याप्रमाणे आता जसं कशाचीच गोडी त्या जिभेपर्यंत गेली नाही, पण तरीही नाहीतरी कसं असतं, आपण काही खाल्लं तर त्याचा काय असेल ती चव आपल्याला लागतेच की, पण काहीच न खाता सुद्धा जिभेला चव असते. मग ती चव जशी आहे स्वाभाविक तशी सर्वांगभर आहे. हे काय आहे, स्वानंद सुख आहे. का कामिनी विन काम सुख, वीर्य सबळ विन देख, उपजे संतोषे विन संतोष, तैसे स्वात्मसुख जाणा. आता जे वर एक ओवी झाली त्याच पद्धतीची दुसरी आली की काही जरी झालं तरी जे कामसुख आहे, कामना हा जो काही त्या बाकीचा विषय तो वेगळा, पण कामभाव हा जो विषय त्याच्यामध्ये त्याच्या ठिकाणी त्या सुखाची परिपूर्णता कधी होते तर त्या पुरुषाच्या ठिकाणी वीर्यस्खलन होणं. हे जसं आता काय वरची ओवी तसंच आहे हे. वास्तविक ह्या काय आहे की या सुखाचा अनुभव तुम्हाला विषय सुख म्हणून असेल तसं, पण त्याच्यासारखं नाही, त्याच्याहून वेगळं. ते कुठंतरी एका संबंधाविनं कसं उभं राहील. विषयाचा संबंध जेव्हा त्या इंद्रियाला येतो तेव्हा ते इंद्रिय त्या सुखाला किंवा त्या सुखाच्या गोडीला गोड म्हणतं. आता इंद्रिय नाहीत, हे इंद्रियातीत आहे. आ वास्तविक आत्मसुखाचे गोडिया विटे जो का सकळ इंद्रिया, आता सकळ विषया तयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही.
विटे तयाचे मान.
आता सगळ्या विषय आणि इंद्रिये या दोघांचंही त्या आत्मसुख प्राप्त झालेल्याला काही घेणं नाही. का हे सुख त्याला मिळालंय. तसं एकदा आत्मसुख प्राप्त झालं की दुसऱ्या तुलना करायची गरज नाही. पण एरवी आत्मसुख म्हणजे काय हो असा जर प्रश्न आला तर त्याला त्या त्याच्यासारखं कुठंतरी समजून द्यावं लागेल.
सच्चिद आनंद हा अद्वयवृत्तीचा भेद, वस्तू नव्हे त्रिविध एकविध एकली. आता परत तिन्ही घेतलं. आपण काय केलं की त्या आत्मस्वरूपाला समजून घेण्याकरता त्याच्याबद्दलचं काय काय मांडलं ते एक सत्स्वरूप, दुसरं काय आहे चिद्रूप आणि तिसरं स्वानंद किंवा आनंदरूप. हे तिन्ही म्हणजे त्या आत्म्याच्या ठिकाणी तीन ठिकाणी वेगवेगळे आहेत किंवा त्याच्या जागा वेगवेगळ्या आहेत असं नाही. एकदा एका वृत्तीला सद्रूपत्व कळतं, मग दुसऱ्या वृत्तीला चिद्रूपत्व कळतं, मग तिसऱ्या वृत्तीला आनंदरूपत्व कळतं असं नाही. अद्वय वृत्तीचा म्हणजे त्या वृत्तीच्या ठिकाणी ह्या द्वयपणा नाही, ती वृत्ती ह्या सग तिघालाही एकाच काळात भोगत असते. म्हणजेच वस्तू नव्हे त्रिविध एकविध एकली, ही तीन प्रकारची वस्तू नाही किंवा त्या वस्तूच्या ठिकाणी तीन प्रकारचे काय आहे भाग नाही, एकच आहे. जिथं सद्रूपत्व अनुभवाला आलं तिथंच चिद्रूपत्व अनुभवाला आलं, तिथंच स्वानंदत्व आनंद अनुभवाला आलं. पण हे तीन सांगावं लागलं कारण जेव्हा जेव्हा ज्या ज्या वस्तूबद्दल आनंद प्राप्त झाला तरी तो कसा झाला हे समजण्याकरता चिद्रूपाची गरज आहे, आणि तो आहे त्या आहेपणानं आम्हाला आनंद दिला आहे याच्यासाठी सद्रूपाची गरज आहे. याच्याकरता ही तिन्ही पद आहेत, पण एकाच आत्मस्वरूपाचे आहेत. मृदू तीख आणि पिवळी ती नावे एक चापेकळी, तेवी स्वानंद सच्चिदानंद ओली वस्तू एकली एकत्वे. आता परत उदाहरण दिलं की सोनचाफा, त्याचं फूल कसं आहे तर हात लावला तर मऊ आहे, मृदू झालं. त्याच्या ठिकाणी काय आहे असं आहे की निदान सोनचाफ्याचं सुगंध तरी कसा असतो की अत्यंत सु आपल्याला काय आहे की सगळं धुंद करण्यासारखा. पण पांढऱ्या चाफ्याचा सुगंध वेगळा, त्याचे चव तर आहे पण त्याचा वास घेतला तर नाकात झणझण होईल, कारण त्याच्यामध्ये आणखीन एक प्रकारचे काय आहे की तुम्हाला ते जाणीव करून देण्यासारखं आहे. तसं तीख म्हणून एवढं तेवढं ह्या पण फुलामध्ये त्यातला काही थोडासा पण आहे आणि रंग पिवळा आहे. हे सगळं जसं एकाच चापेकळीमध्ये त्याच असलेल्या फुलामध्ये या तिन्ही गोष्टी आहेत, तसं ह्या सच्चिदानंदाच्या ठिकाणी हे तिन्हीसुद्धा काय आहे, एकच आहे.
जैसे आपुलेच मुख ते नव्हे आपणा सन्मुख विन्मुख, तैसे नहोनी सुख दुःख सहजे सुख सदोदित. आता असे की आपल्याला हाऊस येते म्हणून शंका येते म्हणून नाही, शंका आली मग तो त्यांनी आरसा घेतला आणि तोंड बघायला लागला असं नाही. शंका आली तर कशाची येईल, किंवा मी गंध लावलं का नाही, किंवा मी केस व्यवस्थित केले होते की नाही, याची येईल शंका. मग शंका काही नसताना सुद्धा आरसा घेणं म्हणजे हौस म्हणूनच घेणे. <clears throat> जर आरसा घेतला नाही तर मुख आहेच आणि ते निसंदिग्ध आहे, म्हणजे त्याच्याबद्दलची शंका असण्याचं काहीच कारण नाही. नाही नाही म्हणून दुःख तर नाहीच नाही, पण आहे म्हणून तरी काय सुख आहे का? सुख आणि दुःख दोन्ही तिथं परिणाम नाहीत. त्या व्यतिरिक्त त्याचा आहेपणा जसा आहे तसं हा आत्मा त्याचं सुख आमच्या ठिकाणी आहे. सद तेची चिद, चिद तेची आनंद, वस्तू नव्हे त्रिविध, ते एक पद एकत्वे. एकंदरीत तीन पद आपण जरी म्हणत असलो ते समजून घेण्याकरता आहेत. ते तिन्ही पदं नसून एकच पद आहे आणि तेच एक त्या स्वरूप आहे त्या आत्म्याचं. आत्मा त्या स्वरूपानं एकाकार झालेला आहे. जेथे दुजेवीन जाण नुपजता एकपण, सुख सुखत्वे संपूर्ण ते स्वसंवेद्य. आता ज्या परमात्म्याच्या ठिकाणी दोनपणा नाही त्याच्याच ठिकाणी काय एकपणा तर आहेच आहे आणि सुखही तिथंच आहे. तोच परमात्मा कसा आहे तो ससंवेद्य, त्याच्या ठिकाणी जाणणं त्याची त्यालाच आहे. म्हणजे परमात्म्याला जाणायला दुसरं जाणणं कुठून आणावं लागत नाही, त्याच्या त्याच्या जाणण्यानंच परमात्मा आपल्या ठिकाणी आपला आहेपणा जाणत असतो. जे ते ध्यान अवघे सरे, ध्येयपण वेगळे नुरे, ध्याता सर्वांगे विरे विरालेपणेसी. आता या तीन गोष्टी त्या कधी आहेत ते ह्याची कृती होत असताना ध्यान हा ध्यानयोग आहे आणि ध्यान करणारा जो आपल्या आसनावर बसून आसन घालून आणि त्या त्याला जसं लागत असेल सहजासन म्हणा पद्मासन म्हणा त्या पद्धतीत बसून तो ध्यान करतो, त्यावेळेस त्याचं नाव ध्याता.
त्या ध्यात्यानं ध्येय की जो आत्मा आहे त्या आत्मप्राप्तीसाठी, आत्मसाक्षात्कारासाठी आत्म्याचं ध्यान करायचं म्हणजे ध्येयाचं. तेव्हा ध्याता ध्येयाचं ध्यान करतो, म्हणून ह्या तिन्हीमध्ये एक क्रिया कोणती तर ध्यान. ध्याता बसलाच नाही आणि ध्येयाकडे गेलाच नाही तर ध्यान शब्द कशाला तिथे येईल? किंवा त्याच्या पुढं ध्येय नाही आणि हा ध्याता ध्येयाशिवाय असेल तरी तिथं ध्यान नाव यायचं नाही. तिन्ही जसं आहे म्हणजे काय झालं, ध्याता आहे, ध्येय आहे, ध्यान आहे. हे जोपर्यंत क्रिया चालते, पण असं आहे की त्याची प्रगती चांगली, तो ध्याता आपल्या ध्यान ह्या साधनेतून ध्येयाशी एकरूप झाला. आता ध्याता उरलाच नाही, तो ध्येयरूप झाला. त्यावेळेस त्याच्या ठिकाणी जसा एकपणा असतो, आठव नाठव गेले भावाभाव, झाला स्वयमेव पांडुरंग, जसं त्याचं तेच एक स्वरूप आहे. तर ध्याता सर्वांगे विरे. आता ध्याता दुसऱ्याला दिसल बसलाय म्हणून, पण त्याची त्याला नाही ना, कारण त्यांनी आपल्या स्थूल देहाचा व्यतिरेक केलाय, सूक्ष्म देहाचा व्यतिरेक केलाय, कारणही त्यातून निघून गेले आणि त्याच्या पलीकडे जाऊन हा त्याच्याशी एकरूप झालेला आहे. त्याला देहाचंही भान नाही, दुसऱ्या असलेल्या सूक्ष्म देहातल्या मीपणाचं, इंद्रियांचं त्याचंही भान नाही, असा तो एकरूप झालेला आहे. अशी त्या ध्यात्याची ध्येयाच्या ठिकाणी एकरूपता आहे. दृश्य दृष्टेन सी मिळे, तेथे दृष्टेपण तात्काळ गळे, दर्शन एकलेपणे मावळे निर्विशेषी. आता दुसरी त्रिपुटी दाखवली की जो पाहत असतो तो द्रष्टा, ज्या वस्तूला पाहायचंय त्या वस्तूचं नाव दृश्य, आणि त्या द्रष्ट्यानं त्या दृश्य वस्तूला पाहिलं म्हणजे त्याची जी क्रिया झाली त्याला म्हणायचं दर्शन. पण इथं काय आहे की द्रष्टा आणि दृश्य या दोघांच्या संबंधातून दर्शन होतं. जर त्या ठिकाणी जे दृश्य आहे आणि द्रष्टा एक झाले तर आपण एक पाहू की आपल्याला आरसा घेतल्यावर आपलं मुख त्यात दिसतंय, पण तो आरसा पुढं आणत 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 एकदम तोंडाला चिटकवला, इतकं चिटकवलं की डोळ्याला चिटकवलं. आता द्रष्टाही उरला नाही आणि दृश्यही उरलं नाही, दर्शन कसं आहे मग? ज्ञाता ज्ञेयी ज्ञेयत्वे जडे, तेथ ज्ञान लाजिले पुढे, वस्तू वस्तुत्वे अंगा जडे वेदने वीण. एकंदरीत त्रिपुटीने काय असतं तर बाह्य व्यवहार होत असतात. त्रिपुटी जशी बाह्य व्यवहाराकरताय तशी परमार्थीय साधने करता सुद्धा त्रिपुटी असते.
परमार्थ साधनेत कोणीही साधक असा काय आहे की आ काही नसताना ज्ञेय सापडलं असं म्हणत नाही. माऊली तर सांगतात की तुम्ही ज्ञानी असाल, पण तू जोपर्यंत तुम्हाला ज्ञेय मिळत नाही, ज्ञेयाचा तुमचा संबंध येत नाही, तोपर्यंत तुमच्या ज्ञानाला काय आंधळ्याच्या हातात आरसा दिल्यासारखं आहे. म्हणजे त्या ज्ञात्याला ज्ञेयाची पूर्णत्वाने भेट झाली तर तो खरा ज्ञानी, नाहीतर नुसता ज्ञानी त्याला कोण म्हणल. मग तो काय आहे शब्द पांडित्य करणारा झाला. आता त्याच्याजवळ काय आहे की जसं म्हणतात माऊली की शब्दज्ञाने होसी आगळा, म्हणे मी न भिये कळी काळा, बोधेविन सुख सोहळा, राहिला तो जिव्हाळा वेगळा. एरवी शब्द शब्द शब्द, त्यात जिव्हाळा कुठे? कितीही वेद सांगत असेल, आणखीन पु कुठले शास्त्र सांगत असला तरी जिव्हाळा आत्मभेटीशिवाय निर्माण होत नाही. म्हणून या सगळ्यासाठी आता तिसरी त्रिपुटी एक दाखवली की ज्ञाता ज्ञेय आणि त्याचं ज्ञान, हे तिन्हीसुद्धा कुठपर्यंत आहेत तर ज्ञाता ज्ञेयाशी एकरूप होईपर्यंत. मग त्याचं जे ज्ञान होतं ते ज्ञान तिथंच विरून गेलं. प्रमाता प्रमाण दोन्ही जाहली अप्रमाण, प्रमेयसी कारण अकारण झाले. आता तिसरं आहे हे बाह्य व्यवहाराकरता प्रमाता प्रमाण प्रमेय असं काय आहे मांडलं जातं, आणि मग त्यापासून निर्माण होते ते प्रमा. <clears throat> पण प्रमाता प्रमाण हे दोन्ही काय झालं की त्याला काहीच नाही. म्हणजे प्रमाता प्रमाणाद्वारे तिथं जायचं आहे तर प्रमाणच त्याचं जे काय आहे म्हणजे इंद्रिय, ते इंद्रिय इंद्रियातीत झालं, इंद्रियच नाही तर प्रमाता काय करेल? तेथील प्रमाण नेनवे वेदासी, ते जीवजंतूशी कैसे. आता एकंदरीत झालं तर तर प्रमेय म्हणून परमात्मा ठरवशील तर प्रमाता कोणत्या प्रमेयानं प्रमाणानं तिथं जाईल, तर प्रमाणाच्या जवळचा नाहीच. म्हणून हे दोन्ही अप्रमाण आणि प्रमेयसी कारण अकारण झाले. तेव्हा प्रमेय त्याचं कारण होत नाही. हे सगळं कसं आहे एकत्व झालं की मग कसं एक काही उरत नाही, केवळ सुख उरतं. याचं वर्णन आत्तापर्यंत झालं. ऐसे सिद्ध स्वरूप असता ते जेणे प्रकारे ए आहता, ते साधनही तत्वता सांगेन ऐका. आत्तापर्यंत झालं आत्मा समजून दिला. कोणत्या कोणत्या पदानं दिला तर सत्पदानं दिला, चितपदानं दिला आणि आनंद पदानं दिला. त्याच्यानंतर एकरूप झाल्यावर जसं तिथला आनंद उपभोगायला असतो तिथं कोणती त्रिपुटी नाही, त्रिपुटी रहित स्थानाच्या ठिकाणी केवळ जसा काय आहे की आनंदच आहे, दुसरं काही नाही.
भोगत्या विर विरहित भोग सुरू आहे आता. आता भोगता कुठे गेला, त्या भोगाच्या ठिकाणी एक रूप झाला आणि फक्त आनंदाचा भोग तिथे आहे. पण हे कसं मिळतं, हे मिळवण्याकरता काय साधन आहे, काय करावं लागतं, थोडंसं आता त्याच्या संबंधी सांगतात. सुमने सांडोनी सकळे, गुणे वीण गुंपिजे परिमळे, तैसे आत्मसाधन केवळे स्वात्मसिद्धीचे. एकंदरीत सगळ्या गोष्टी सांगायला सोप्या असतात, पण करायला गेल्यानंतर इतकं सोपं नाही. म्हणून ब त्याच्यामध्ये दिलं, भक्ती तो नोहे, भक्ती तो नोहे लेकुराच्या गोष्टी.
स्व तिथून आहे लेकुराच्या गोष्टी.
तसं ह्या सगळ्या गोष्टी नुसत्या बोलून बोलून जमत नाही. मग त्याच्याकरता काय केलं, अत्यंत असं एक उदाहरण दिलं की फुलं आहेत, फुलांची माळ करायची. मग जसं फुलं गुंफून गुंफून माळ तयार होते, यांनी सांगितलं आम्हाला तसं नको, फुलातल्या परिमळाची माळ करा, फुलातला परिमळ घ्या, फुलातला सुगंध घ्या आणि त्याची, हे किती अवघड आहे, तसं हे साधन अवघड आहे. म्हणजे त्याच्याकरता ज्या फुलापासून ही माळ तयार करायची त्या फुलातला फुलाची गरज आहे का माळ ओवलेल्या दोऱ्याची गरज आहे का सुगंधाची गरज आहे. ज्याला ज्या भगवंताला आपण ही माळ अर्पण करणार आहे ते भगवंताला माळ ते फुलं आवडतेत म्हणून का फुलांचा दोरा आवडतो म्हणून का फुलांचा सुगंध आवडतो म्हणून, तर त्या सुगंध तुळशीच्या माळेची मंजिरा किंवा मंजिरेत गुंफलेला दोरा नाही, त्या मंजिरेचा जो सुगंध आहे तो विठ्ठलाला मान्य आहे. आणि त्याच्याकरता मंजिरा नुसती नाही तर त्या परिमळाचे परिमळ नुसता माळेत ओवणं अवघड आहे. लहरिया लहरी आलिंगीचे, ते आलिंगनी नाडळे दुजे, तैसे आत्मसाधन जाणीजे स्वात्मसिद्धीचे. <clears throat> जसं आता समुद्राच्या किनारी मोठ्या तलावाच्या ठिकाणी आपण गेलो आणि वाऱ्यानं त्यावर लाटा येऊ लागल्या, तर एक लाट दुसऱ्या लाटेला जिंकून पुढं जाते, म्हणजे गिळ गिळते आणि पुढे. मग तिच्यामध्ये आता ही लाट त्यात सामावली तेव्हा हिचं आणि तिचं वेगळे पण नाही. एका लाटेनं त्या लाटेला आपल्या पोटात घेतल्यानंतर दोघं जशी एकच आहेत, कारण दोघं एकरूपच आहेत. एकरूपतेमध्ये फक्त लाटाचं एक आणि दोन मग तीन अशी काय असेल ते संख्या मोजत होतो. एकाला दोनला आपल्या पोटात घेतलं किंवा दोननी एक आणि दोननी मिळून तीनला घेतलं तरी सगळं एकच आहे. तिकडून येत असलेल्या लाटेमुळे ही संख्या होती, वास्तविक त्या सगळ्यांच्या ठिकाणी एकरूपता आहे.
अलंकार सोनिया मिळे तेथे मिळणी दुजे नाडळे, ऐसी वृत्ती अखंड फळे आत्मसाधनी. आता जसं सोन्यापासून अलंकार करतात, त्या अलंकाराच्या ठिकाणी काय असेल ते त्याचा आकार, त्याची नक्षी, हे सगळं काय त्या अलंकार आहे. त्या अलंकाराचं त्या ठशामुळं त्याचं नाव आहे, हा अमुक अमुक अलंकार. पण हे सगळा अलंकार बनला तर सोन्याला सोडू नये का? सोन्यासाठी वास्तविक सोन्यातच ते अनुस्यूत आहे. सोनंच फक्त अलंकार रूपानं समोर आलेलं आहे. हे जसं आहे म्हणजेच त्या सोन्याची अखंडत्व काही संपलं नाही. ते अलंकार झालं न झालं तरी सोनं सोनंच जसं आहे तसं त्या वृत्तीच्या ठिकाणी अखंडत्व जर राहिलं की मग ते आत्मसाधन आपलं झालेलं आहे. तेव्हा आत्मसाधना कशा तऱ्हेने करावी लागते, किती सूक्ष्मता आहे त्यामध्ये, हे आता आपल्याला सांगत आहेत. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.